तर अशी कोणती वस्तू आपल्या देवाऱ्यावर असावी ज्याने आपल्याला धनधान्याची कमतरता भासत नाही, पैशाची कमतरता भासत नाही, तर अखंड लक्ष्मीचा वास असतो. तर चला पाहूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी अशा प्रकारे उतरंड्या घेतलेल्या आहेत. तर ह्या उतरंड्या सहा नंबरच्या आहेत. तर आपल्याला बाजारामध्ये लहान साईजपासून आपल्याला उतरंड्या मिळून जातात. तर इथे जी आहे ही सर्वात मोठी साईज आहे. तर ह्या सहा नंबरच्या आहेत. तर इथे ह्या मला पंधराशे रुपयेपर्यंत पडल्या. तर स्टार्टिंग आपल्याला बाजारात पाचशे रुपयेपासून चालू होते. तर ही उतरंड आपण कशा प्रकारे पूजावी, कधी पूजावी आणि कधी भरून ठेवावी आणि कधी बदलावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर देवाऱ्यात उतरंड का ठेवावी, तर उतरंडीची प्राणप्रतिष्ठा कधी करावी? उतरंडीची प्राणप्रतिष्ठा पौर्णिमेला करावी आणि उतरंड ही पाच किंवा सात कुंभाची असते. घरातील कुठलाही कुंभ रिता राहू नये म्हणून देवाकडे केलेले साकडं म्हणजे उतरंड. कुंभ, नखमुक्त कुंभ, धान्यमुक्त कुंभ यांच्यावर महालक्ष्मीची कृपादृष्टी पडावी म्हणून देवाऱ्यात उतरंडीची पूजा केली जाते. पौर्णिमा हा महालक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी उतरंडीची पूजा केलेली शुभ मानली जाते. घरात धान्याची कमतरता भासणार नाही उतरंड पूजल्याने, त्याने तुमच्या घरात कशाचीच कमतरता भासणार नाही. उतरंड ही पाच किंवा सात कुंभाची असते. तर उतरंडीमध्ये पाच किंवा सात प्रकारचे धान्य भरून ठेवावे. तर ते धान्य कोणते? हळद कुकू असो किंवा तांदूळ असो, गहू असो, त्यासोबत धने असो, तर आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी भरून ठेवायचे आणि आपल्याला देवापुढे साकडे घालायचे असते. तर हे धान्य कधी बदलावे? तर हे धान्य आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी बदलायचे असते आणि जर आपल्याला अडचण असली तर आपण शुक्रवारी किंवा मंगळवारी सुद्धा हे आपण बदलू शकतो. आणि त्यासोबत शास्त्रानुसार उतरंडीला वंशवृद्धीचे प्रतीक मानले जाते. पौर्णिमा हा दिवस महालक्ष्मीचा दिवस म्हणून मानण्यात येतो. या दिवशी उतरंडीची पूजा केल्याने घरात धान्याची कमतरता भासत नाही आणि त्यांनी तुमच्या घरात पैशाची बरकत होते आणि त्यासोबत कुठलीही कमतरता भासत नाही. घरात उतरंड असल्याने सौभाग्य, आरोग्य, पैसा, धन, धान्य याची प्राप्ती होते. तर प्रत्येकाच्या घरी उतरंड ही असायलाच हवी. तर आपल्याला शक्य झाल्यास उतरंडेमध्ये आपण जे धान्य वगैरे भरतो, पाच कुंभाचे असो किंवा सात कुंभाचे, तर आपल्याला ते पौर्णिमेच्या दिवशीच भरायचे आहे आणि पौर्णिमेच्या दिवशीच म्हणजे एक महिन्याने आपल्याला बदलायचे असते. उतरंड देवाऱ्यात असल्याने महालक्ष्मीचा वास तर असतो, त्यासोबत अन्नपूर्णे मातेचा सुद्धा वास घरामध्ये नेहमी असतो. त्यामुळे आपल्या घरात उतरंड ही असायलाच हवी. मला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला मात्र सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.